ऐश्वर्य कट्ट्यावर पर्यावरण रक्षण आणि आरोग्य संवर्धन विषयक चर्चेच्या बरसल्या सरी. कट्ट्याचे मानकरी होते महाराष्ट्र सरकारी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री मंगेश तिटकारे, लोकमतचे वरिष्ठ बातमीदार श्री किशन काळे, तसंच लोकमत आरोग्यविषयक बातमीदार ज्ञानेश्वर भोंडे. मंगेश तिटकारे यांनी इथेनॉलच्या वापरासंदर्भातही अभ्यासपूर्ण विश्लेषण आणि जागतिक हवामान बदलाचे गंभीर परिणाम आणि भूस्खलनासाठी वृक्षतोड कारणीभूत असल्याचं सांगितलं. श्रीकिशन काळे यांनी पर्यावरण विषयावर लेखन करून समाजात जागरूकता निर्माण करत असल्याचं सांगितलं. ज्ञानेश्वर भोंडे यांनी सिक्युरिटी गार्डपासून सुरू करत पत्रकारितेचं शिक्षण घेतलं व विविध भाषेत लेखन केलं. तसंच आरोग्य क्षेत्रातील भ्रष्टाचारावरही बोट ठेवलं. सर्व मान्यवरांचे स्वागत हे मानाची शाल, शिंदेशाही पगडी, सन्मानपत्र आणि मोत्याची माळ देऊन करण्यात आलं. प्रसंगी या कट्ट्याचे सर्वेसर्वा आप्पासाहेब रेणुसे व मित्रपरिवार उपस्थित होता.
नमस्कार. खूप छान वाटलं. म्हणजे मी शब्द माझ्याकडे नाही आहेत. सरकारामध्ये शासकीय नोकरीमध्ये मी गेली 30-31 वर्ष काम करतो आहे. स्वतःचं सरकारीकरण मात्र होऊन दिलं नाही, पण राजकारणात पण एवढे छान, पवित्र आणि सृजन व्यक्ती असतात. निराळ्या विचारांवरती ते विचार करतात आणि सामाजिक दुसऱ्याचं म्हणणंसुद्धा ऐकून घेतात आणि ते करण्यासाठी प्रयत्न करतात. खूप छान वाटलं मला या कट्ट्यावर येऊन. आणि माझं दुसरं म्हणजे की इतक्या चांगल्या लोकांच्या, निराळ्या क्षेत्रातल्या लोकांचा आजच्या काळामध्ये वेळ हा अत्यंत किमती भाग आहे. तो देखील स्वतःच्या वेळेची पर्वा न करता सगळे आप्पासाहेबांच्या शब्दाला मान देऊन इथं आले, आम्हाला उपकृत केलं, सन्मान केला आणि आणखीन काही चांगलं करण्यासाठीची प्रेरणा त्यांनी दिली की हे असंच करता आलं पाहिजे, आपण असं केलं पाहिजे. हे प्रोत्साहन त्यांनी एक प्रकारे दिलं आहे. मी उपकृत आहे. खूप धन्यवाद या कट्ट्याचा.
नमस्कार. ऐश्वर्या कट्ट्यामध्ये येऊन मला अतिशय आनंद होतो आहे, कारण इथे मला बोलावलं याबाबत मी प्रथमतः ऐश्वर्या कट्ट्याचे आभार मानतो आणि निसर्ग याविषयी मला इथे बोलता आलं, इथल्या सर्वांना सांगता आलं की निसर्ग काय आहे, पर्यावरण काय आहे आणि त्याविषयी मला अत्यंत आनंदाने असं सांगावंसं वाटतं आहे की हा जो कट्टा आहे या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकं येतात आणि त्यांच्याविषयीची माहिती देतात आणि सगळं ज्ञान आप्पासाहेब यांना मिळतं आणि त्यातून ते त्यांचे विविध वर्षभर जे उपक्रम करतात त्यातून त्यांना त्याविषयीची माहिती कळते. तर मी या ऐश्वर्या कट्ट्याचे जे आयोजक संयोजक आहेत त्या सर्वांचे आभार मानतो आणि असे कट्टे अजून बहरोत असं मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.
मी ज्ञानेश्वर भोंडे, वरिष्ठ बातमीदार, दैनिक लोकमत. तर आत्ता कार्यकारिणीवर निवड झाली आणि त्यानिमित्ताने आपण बोलवलं, तर मला सुरुवातीला असं वाटलं की नॉर्मल काहीतरी प्रोग्राम असेल, आपला सत्कार होईल, त्यानंतर थोड्या गप्पा होतील. परंतु आल्यानंतर असं वाटलं इथं की हा प्रचंड छान उपक्रम आहे आणि इतक्या सगळ्या मान्यवरांना आपण बोलवलं, त्यांच्याशी वार्तालाप केला, तर हे फार म्हणजे याला जे आपण लिगसी म्हणतो हे फार चांगल्या प्रकारे केली आहे. आणि आप्पांनी त्यांनी ज्या प्रकारे म्हणजे आमच्याशी संवाद साधला, त्यांच्याकडून आम्हाला काही गोष्टी घेता आल्या. त्यानंतर यातून खरंच म्हणजे पुढं चांगला एक कार्यक्रम, चांगला एक उपक्रम उभा राहील यातून, अशी मला खात्री वाटते. आणि आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद, खूप धन्यवाद.